नमस्कार शेतकरी मित्रांनो, NextGen Farming या युट्यूब आणि इंस्टा पेजवर मी अमोल काकडे तुमचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण अ, स्वप्नील सरांच्या शेतामध्ये आलोय. आमच्याच गावचे स्वप्नील काकडे यांनी एक मस्त जुगाड केलंय. नवीन विहीर बांधल्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांना विहिरीमध्ये मोटर काढायचा प्रॉब्लेम येत असतो. म्हणजे चार माणसं बोलवा, दोन दो म्हणजे चारी साईडला दोऱ्या ओढा, तर ते न करता त्यांनी ही छोटीशी इथे क्रेन बसवली. तर ही वर्किंग कसं करते तुम्हाला बघून घ्या. आता हे फिरल्यानंतर तुमचा विषय लक्षात आला असेल. जेव्हा आपल्याला मोटर काढायची तेव्हा हे इकडं विहिरीच्या दिशेनं करायचं आणि इथे याला लॉक टाकायचं आणि मोटर वरती घ्यायची. वरती आल्यानंतर सरळ इकडे मोटर हा इकडे लोटून घ्यायचा, आपली मोटर बाहेर येऊन जाते. जेव्हा परत मोटर दुरुस्त झाली तर सेम सिस्टम, मोटर टाकल्यानंतर याशी इकडे फिरून घ्यायचं, इथं लॉक मारायचं आणि मोटर खाली सोडायची. इतकं सोपं जुगाड यांनी केलंय. आणि दुसरी गोष्ट, आता याचा दुरुपयोग बी होऊ शकतो, चोरी जाऊ शकतं. तर चोरी जाऊ नये म्हणून इथं येऊन याला सरळ सरळ आपलं सरांनी मोठं कुलूप आणलंय, इथं कुलूप लावून ठेवायचं. कुलूप लावल्यानंतर मोटर चोरी जाऊ शकत नाही. आणि याच्यासोबतच सेवा कार्य म्हणून सरांनी एकदम अत्यंत जुगाड भारी केलंय, ते आपण सर्व करू शकतो. हे बघा, लॉक आणि साखळदंड म्हणजे काय होतं, लोक तर पाणी पितातच पण बकेट बी चोरी घेऊन जातात. पण आता हे रस्त्यावर आहे, अं, शेत सरांचं, तर येणाऱ्या जाणाऱ्याला पाणी तर भेटलं पाहिजे आणि बकेट चोरी जाऊ नये म्हणून एक सुविधा करून ठेवली. तर कधी बोरगाव रस्त्यानं जर तुम्हाला जायचं असलं तर सरांच्या विहिरीवर येऊन तुम्ही पाणी पिऊ शकता, पण बकेट घेऊन जाऊ शकत नाही. तर हे नक्कीच जुगाड तुम्ही करू शकता. धन्यवाद मंडळी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. राम राम.